नमस्कार. कवितेचे शीर्षक आहे सांग सखे पावसास. सांग सखे पावसास थांब जरा, सांग सखे पावसास थांब जरा, ऊन सवे अंबरात माळ जरा. सांग सखे पावसास थांब जरा, ऊन सवे अंबरात माळ जरा. बेत किती फिरण्याचे, बेत किती फिरण्याचे रद्द करू, पार सखे उंबऱ्याची हद्द करू. बेत किती फिरण्याचे रद्द करू, पार सखे उंबऱ्याची हद्द करू. बास आता, बास आता घरातल्या येर झारा, सांग सखे पावसास थांब जरा. मुस मुस ग, मुस मुस ग, मुस मुस ग पावसाची तुझ्या परी, मुस मुस ग, मुस मुस ग पावसाची तुझ्या परी, एक कधी दोन सरी वर सरी, भरस एकदाच मुसळधार जरा. सांग सखे पावसास थांब जरा. गंधवला कपड्यात घुमतो ग, एक तरी कपडा का सुकतो ग. गंधवला कपड्यात घुमतो ग, एक तरी कपडा का सुकतो ग. आंबवले आंबवले कपडे तू पीळ जरा, सांग सखे पावसास थांब जरा. ग गार बघ वारा किती छळतो ग, तावदानातून कसा पळतो ग. ऐक पावसाचा ओला सूर जरा, सांग सखे पावसास थांब जरा. शेवटचं कडवं सादर करतो. एकाच घरात दोघे दूर किती, एकाच घरात दोघे दूर किती, दोघात आपुल्या काहूर किती, दोघातली दोघातली दरी कर दूर जरा, सांग सखे पावसास थांब जरा, सांग सखे पावसास थांब जरा, ऊन सवे अंबरात माळ जरा. धन्यवाद.
नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे पावसाची सर. अलगद एक पावसाची सर परस बागेत बरसत आली. अलगद एक पावसाची सर परस बागेत बरसत आली. नाजूक बीज अंकुराला परत हिरवी करून गेली. नाजूक बीज अंकुराला परत हिरवी करून गेली. मग हळूच इंद्रधनुच्या सप्तरंगाची उधळण झाली. मग हळूच इंद्रधनुच्या सप्तरंगाची उधळण झाली. जास्वंद फुलाच्या पुमंगाला लाल पिवळी लाली आली. जास्वंद फुलाच्या पुमंगाला लाल पिवळी लाली आली. वाट गारव्याची पाहता आठवण साजनीची झाली. वाट गारव्याची पाहता आठवण साजनीची झाली. मन लाजाळू वेल तिचा तिच्या डोळ्यात लाज आली. मन लाजाळू वेल तिचा तिच्या डोळ्यात लाज आली. पावसाची सर धावून येता मेहंदी झाडाची पानझड झाली. पावसाची सर धावून येता मेहंदी झाडाची पानझड झाली. माझ्या नावाची आज सखे तुझ्या हाताला मेहंदी लाल आली. माझ्या नावाची आज सखे तुझ्या हाताला मेहंदी लाल आली. सर आली आणि निघून गेली. सर आली आणि निघून गेली. सखे तुझ्या मुख्या भावनेला संधी बोलण्याची न झाली. सखे तुझ्या मुक्या भावनेला संधी बोलण्याची न झाली. राहिली मुकी तशीच तुझ्या गालावरची लाली. सखे राहिली मुकी तशीच तुझ्या गालावरची लाली. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. मी रुपाली घोरपडे, शिक्रापूरवरून आली आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मी आणि पाऊस. मनसोक्त भिजले मी, मनसोक्त भिजले मी भर पावसात आज, पाहिला सृष्टीचा हिरवळ साज. मनसोक्त भिजले मी भर पावसात आज, पाहिला सभोवार सृष्टीचा हिरवळ साज. खूप इच्छा होती मनी, खूप इच्छा होती मनी पाऊसधारा झेलण्याची, टिपटिपणाऱ्या थेंबासोबत मनापासून बोलण्याची. बरसला धोधो असा की, बरसला धोधो असा की नखशिखांत झाले चिंब. बरसला धोधो असा की नखशिखांत झाले चिंब. नाचले पावसात बेभाननी, नाचले पावसात बेभाननी, चेहऱ्यावर साचले टिंब. थेंब ओघळले पटकन, थेंब ओघ ओघळले पटकन माझ्या गालावरून गोऱ्या. भरला पाऊस कायमचा, भरला पाऊस कायमचा डोळ्यात माझ्या टपोऱ्या. असाच भेट मला तू, असाच भेट मला तू भिजव तना मनाला, असाच भेट मला तू भिजव तना मनाला. टवटवीत दिसेल मी, टवटवीत दिसेल मी तुझ्या सवे क्षणाक्षणाला. तुझ्या सवे भिजताना, तुझ्या सवे भिजताना येते मला मजा, तुझ्या सवे भिजताना येते मला मजा. आनंद ते मन माझे, आनंद ते मन माझे, दुःख होते वजा, दुःख होते वजा. धन्यवाद.
नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे तुझा आणि माझा पाऊस. छपरातून गळणारा छपरातून गळणारा पाऊस तो वेगळा होता. छपरातून गळणारा पाऊस तो वेगळा होता. थेंब सरींचा साठवून थेंब सरींचा साठवून काळजात मी जपला होता, काळजात मी जपला होता. नवतीच्या हिरव्यागार नवतीच्या हिरव्यागार शालूवर दवबिंदूंचे मोती वेचून घेता गुंफून गेली मना मनातली नाती, मना मनातली नाती. मातीच्या गर्भात ओल्या मातीच्या गर्भात ओल्या बीज नवे एक अंकुरते, जन्म देऊनी हिरवी पाती माय होऊनी भुई शहारते, माय होऊनी भुई शहारते. पिके उगवती डौलाने पिके उगवती डौलाने खळाळते नदीचे पाणी, पिके उगवती डौलाने खळाळते नदीचे पाणी, झाडावर किलबिल करी पक्ष्यांच्या चोचीतली गाणी, पक्ष्यांच्या चोचीतली गाणी. बरसतो धुंद धारांनी बरसतो धुंद धारांनी तुझा नि माझा पाऊस असा, सप्तरंगी इंद्रधनुच्या सोबत सप्तरंगी इंद्रधनुच्या सोबत प्रीत सरींचा वर्षाव जसा, प्रीत सरींचा वर्षाव जसा. धन्यवाद. शेवट करतो. चिंब होऊनी जुळून येती, चिंब होऊनी जुळून येती रेशीम गाठ ऋणानुबंधाची, चिंब होऊनी जुळून येती रेशीम गाठ ऋणानुबंधाची, दीपशिखा ही मानवतेची, दीपशिखा ही मानवतेची, संध्या छाया कृतार्थतेची, संध्या छाया कृतार्थतेची.
मी श्रीपाद जोशी सादर करत आहे पाऊस ही कविता. आला आला पाऊस आला, आला आला पाऊस आला, नभातून थेट खाली आला. आला आला पाऊस आला, नभातून थेट खाली आला. किती दिवस तुझी वाट पाहायची आम्ही, किती दिवस तुझी वाट पाहायची आम्ही लोकांनी. तू आलास की सर्व सृष्टी होते आनंदी, तू आलास की सर्व सृष्टी होते आनंदी. झाडे होतात हिरवीगार, झाडे होतात हिरवीगार, धरतीमध्ये येते चैतन्याची जाण, धरतीमध्ये येते चैतन्याची जाण. आतुरतेने वाट पाहतो निसर्ग तुझ्या येण्याची, आतुरतेने वाट पाहतो निसर्ग तुझ्या येण्याची. मे महिना गेला, मे महिना गेला की जून महिन्याची वाट पाहतात शेतकरी, मे महिना गेला की जून महिन्याची वाट पाहतात शेतकरी तुझ्या येण्याची.
धरती पण वाट पाहत असते तुझ्या येण्याची, शेतीलाही गरज असते तुझ्या येण्याची. कधी येतो असे शेतीलाही वाटते. जमीन वाट पाहत असते तुझ्या येण्याची. पाणी पिऊन थंड व्हावे आणि आत्मा तृप्त करावा तुझ्या येण्याने. पाऊस आला की मुलेही ओरडतात, पाऊस आला की मुलेही ओरडतात, आनंदी आनंद गडे, चिकरे चिकरे चोहीकडे, चिकरे चिकरे चोहीकडे. आला रे आला आपल्या सर्वांचा लाडका पाऊस आला. नभातून आवाज आला, नभातून आवाज आला मोठा, पळा पळा लवकर पळा, गर्जाल गाठा आपुले, गर्जाल गाठा आपुले. आला रे आला पाऊस आला, थेट नभातून खाली आला, थेट नभातून खाली आला. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर राजश्री महाजनी सांज पावसाळी कविता सादर करते. ही सांज पावसाळी आले भरून मेघ, ही सांज पावसाळी आले भरून मेघ, नयनात माझिया तू वाच अंतरंग, नयनात माझिया तू वाच अंतरंग. झाकोळल्या नभापरी, झाकोळल्या नभापरी मन झाकळून आले, मन झाकळून आले, आनंद मेघ मनीचे एका क्षणात विरले, आनंद मेघ मनीचे एका क्षणात विरले. होऊन तू तुफान उडवी उदास रंग, होऊन तू तुफान उडवी उदास रंग, नयनात माझिया तू वाच अंतरंग, तू वाच अंतरंग. स्मृतिकोश भावनांचे उरी माझिया मी विणले, स्मृतिकोश भावनांचे उरी माझिया मी विणले, नजरेसमोर दिसता रोमांच दाटलेले, नजरेसमोर दिसता रोमांच दाटलेले. फुलवावी ही कमलिनी होऊन तूच भृंग, फुलवावी ही कमलिनी होऊन तूच भृंग, नयनात माझिया तू वाच अंतरंग. वर्षाव होऊनिया सृष्टी पुन्हा बहरते, वर्षाव होऊनिया सृष्टी पुन्हा बहरते, नेसून शालू हिरवा, नेसून शालू हिरवा, चैतन्य रूप हसते, चैतन्य रूप हसते. भेटीत तैसी तृप्ती होईल रे अनंग, भेटीत तैसी तृप्ती होईल रे अनंग, नयनात माझिया तू वाच अंतरंग. ही सांज पावसाळी आले भरून मेघ, नयनात माझिया तू वाच अंतरंग, तू वाच अंतरंग. धन्यवाद.
मी प्राची दाते. कवितेचं नाव आहे पावसाचे क्षण. पाऊस येण्यापूर्वी केली होती काळ्या ढगांनी गर्दी, वारा घेऊन आला पाऊस येण्याची वर्दी.
पाऊस येण्यापूर्वी केली होती काळ्या ढगांनी गर्दी, वारा घेऊन आला पाऊस येण्याची वर्दी. पावसाने दिली जोरदार हजेरी. पावसाचा आवाज, मातीचा सुवास, या क्षणी खूप वाटतंय खास, या क्षणी खूप वाटतंय खास. पानांचा सळसळ, वाऱ्याचा घो घो, पानांचा सळसळ, वाऱ्याचा घोघो, विजांचा कडकड, थेंबांचा टप टप होतोय आवाज, या क्षणी खूप वाटतंय खास, या क्षणी खूप वाटतंय खास. वाऱ्याच्या आणि पावसाच्या मस्तीला आलंय उधाण, अंगावर उडतायत पावसाचे तुषार. वाऱ्याच्या आणि पावसाच्या मस्तीला आलंय उधाण, अंगावर उडतायत पावसाचे तुषार. हे बघून मन बहरून आलंय आज, या क्षणी खूप वाटतंय खास, या क्षणी खूप वाटतंय खास. पावसाचा तोरा गारांचा मारा, पावसाचा तोरा गारांचा मारा, अंगाला झोंबतोय थंडगार वारा, अंगाला झोंबतोय थंडगार वारा, मनाला भिडतोय हा सगळा सोहळा, या क्षणी खूप वाटतंय खास, या क्षणी खूप वाटतंय खास. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आरोही देशपांडे आहे. मी ज्ञान प्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी या शाळेत इयत्ता सातवीत शिकते. माझ्या कवितेचं नाव आहे सर आली सर. पावसाची सर आली माझ्या दारी, पावसाची सर आली माझ्या दारी, अंगणाला भिजवून गेली माघारी. शेतकरी दादा बसलाय वाटेवर, फळे अन भाज्या सुकून चालल्या शेतावर. एक सर अशीच गेली शाळेकडे, एक सर अशीच गेली शाळेकडे, भल्या मोठ्या मैदानाचे झाले की हो तळे, भल्या मोठ्या मैदानाचे झाले की हो तळे. एक सर अचानक संध्याकाळी आली, सगळ्या नोकरदारांची फजिती करून गेली, सगळ्या नोकरदारांची फजिती करून गेली. एक सर आली खूपच जोरात, एक सर आली खूपच जोरात, घरात शिरून पाणी पुन्हा जाईल प्रवाहात. एक सर अशीच गेली हो रुसून, एक सर अशीच गेली हो रुसून, नद्या ओढे सगळेच गेले की सुकून. काय करावे काहीच कळेना कोणाला, कल्पवृक्षाने मग दिली युक्ती आम्हाला, कल्पवृक्षाने मग दिली युक्ती आम्हाला. सगळे मिळून लावा झाडे भरपूर, काळ्या कुट्ट ढगाला मग येईल भरपूर हसू, काळ्या कुट्ट ढगाला मग येईल भरपूर हसू. सर सुद्धा मग आनंदाने बरसेल, तुमच्याकडे बघून मस्तपैकी हसेल, तुमच्याकडे बघून मस्तपैकी हसेल. धन्यवाद.
निसर्गाची मैफिल.
एक इवलस झाड वाऱ्यावर डोललं, एक इवलस झाड वाऱ्यावर डोललं, सळसळ पानांचं गाणं त्यांनी गायलं. गडगड धरला ढगांनी त्यावर ठेका, गडगड धरला ढगांनी त्यावर ठेका, किलबिल पक्ष्यांनी सोबत सूर मिसळला. मध्येच मोठी ताण वाऱ्यानेच घेतली, मध्येच मोठी ताण वाऱ्यानेच घेतली, दाद देण्यासाठी वीज चमकली. अशी रंगली एकदमच निसर्गाची मैफिल, रिमझिम थेंबांनी सुगंधली जमीन, रिमझिम थेंबांनी सुगंधली जमीन. धन्यवाद.
नमस्कार, मी ज्ञानप्रबोधिनी प्रशाला सदाशिव पेठ येथे शिकते, इयत्ता सातवी. माझं माझ्या कवितेचं नाव आहे मैत्रीची बरसात. कधीतरी बसले होते मी खिडकीच्या कठड्यावर, भांडले होते मैत्रिणीशी, राग झाला होता अनावर. तितक्यात आले ढग दाटून, सूर्यावर आले जलद, जसं माझ्या आनंदाला रागाने होतं पांघरलं. अरे दहा दहा मिनिटांपूर्वी मी नि माझी मैत्रीण खेळत होतो, पैसा खोटा झाल्यासारख्या पावसात आम्ही दोघी नाचत होतो. जसा पावसासाठी पैसा खोटा झाला होता तसा माझ्यासाठी आयुष्यातील मोह. पण नंतर असं काहीतरी झालं, मला राग आला तिच्यावर, तिलाही आलाच असेल की माझ्यावर. पण यावेळी ती आलीच नाही समजून उमजून घ्यायला मला, पण यावेळी ती आलीच नाही समजून उमजून घ्यायला मला. मग माझी मूठ आवळली, म्हणजे सगळं आतच साठवून ठेवलं, मनाचे रस्ता रस्ते बंद झाले सगळे. कविता इथेच संपली, पण आयुष्य थोडी ना संपलं होतं. म्हणून शेवटी मीच जाऊन बोलले मैत्रिणीशी, मी घेतली माघार. पण आजही प्रश्न पडतो, समजा त्या दिवशी ते भावनांचे दाटून आलेले ढग बरसले नसते तर आज माझ्या शेजारी पूर आला असता का, भावनांचा पूर आला असता का?
माझं नाव अमोल पटवर्धन. एक प्रेमावरची कविता सादर करतोय. प्रेम आणि पाऊस हे सगळ्यांचं आवडतं कॉम्बिनेशन आहे, पण माझ्या कवितेचं नाव आहे पावसाचं वेड. आणि आता हा पाऊस वेडा आहे का शहाणा आहे ते बघूयात आपण. पावसा तू वेडा आहेस, तू आत्ताच का आलास? पावसा तू वेडा आहेस, तू आत्ताच का आलास? तिच्या माझ्या भेटीआधी नेमका धावत कसा आलास? पावसा तू वेडा आहेस. माझी तिची ओढ होती भेटीवर लांबलेली, माझी तिची ओढ होती भेटीवर लांबलेली, त्यावर तुझी सर होती निथळत थांबलेली. थांब थांब म्हणेस तोवर तुला नव्हता धीर, थांब थांब म्हणेस तोवर तुला नव्हता धीर, तू म्हणसलास बरसतो आत्ता, बघू कल मिलेंगे फिर. पावसा तू वेडा आहेस, तुला कसं नाही कळत? पावसा तू वेडा आहेस, तुला कसं नाही कळत? हळूच येतोस दाटून, बरसतोस नकळत. पावसा तू वेडा आहेस. उशीर झाला तुझ्यामुळे, धावपळ झाली भारी.
उशीर झाला तुझ्यामुळे, धावपळ झाली भारी, भेटीच्या ओढीने ती भिजून आली सारी. गरम गरम कॉफी आम्ही दोघांमध्ये घेतली, गरम गरम कॉफी आम्ही दोघांमध्ये घेतली, शहारणारी थंडी तिच्या अंगावरती बेतली. पावसा तू वेडा आहेस, तू कसा असा बेभान. पावसा तू वेडा आहेस, तू असा कसा बेभान, स्वैरपणे बरसताना राहू द्यावं थोडं भान. पावसा तू वेडा आहेस. चिंब भिजून भेटल्यावर पूर्ण ओलावले अंग, चिंब भिजून भेटल्यावर पूर्ण ओलावले अंग, पावसा तुझ्यामुळेच कळले आमच्या प्रेमातले रंग. तशी रोजचीच भेट आमची पुन्हा नवी वाटलेली, तशी रोजचीच भेट आमची पुन्हा नवी वाटलेली, ओल्या स्पर्शात जाणली आम्ही ओढ नवी दाटलेली. पावसा तू वेडा आहेस, तुला कळते ना वेळ. पावसा तू वेडा आहेस, तुला कळते ना वेळ, का बरं मांडून बसतोस मग ओला वेडा खेळ. पावसा तू वेडा आहेस. अशाच पावसात कुठेतरी ओळख आमची झाली, अशाच पावसात कुठेतरी ओळख आमची झाली, प्रेमात पडता नाजूकशी ती हसली होती गाली. कुडकुडत भेटल्यावर डोळ्यात डोळे घालून भिजलो, कुडकुडत भेटल्यावर डोळ्यात डोळे घालून भिजलो. अशाच एका पावसात आम्ही प्रेमात होतो पडलो. पावसा तू वेडा आहेस, तू काय काय म्हणून देतोस. पावसा तू वेडा आहेस, तू काय काय म्हणून देतोस. आज मला कळलं तू मुद्दाम असाच का येतोस. पावसा तू खरंच वेडा आहेस, तू असाच येत जा. धन्यवाद.
नमस्कार, मी राहुल भोसले, पुणे धायरी इथून. माझ्या कवितेचं शीर्षक आहे पाऊस वयात येताना. पाऊस दुरून पाहायचा नसतो, पाऊस दुरून पाहायचा नसतो, अलगद अलगद ओंजळीत मिटून घ्यायचा असतो. पाऊस दुरून पाहायचा नसतो, अलगद अलगद ओंजळीत मिटून घ्यायचा असतो. खरंच पाऊस दुरून पाहायचा नसतो. पाऊस अनाहूतपणे, पाऊस अनाहूतपणे एका सावध क्षणी वयात आलेला असतो. पाऊस अनाहूतपणे एका सावध क्षणी वयात आलेला असतो. पाऊस तिच्या शहरातला, पाऊस तिच्या शहरातला, पाऊस माझ्या शहरातला काहीसा वेगळाच असतो, काहीसा वेगळाच असतो. कधी कधी रुसलेला असतो, कधी कधी रुसलेला असतो, कधी हसवतो, कधी फसवतो, कधी रडवतो, कधी कधी तिच्या केसातून सुडाने पेटल्यासारखा कधी कधी सुडाने पेटल्यासारखा तिच्या केसातून उघळताना ओल्या आठवणींना भिजवतो, ओल्या आठवणींना भिजवतो. पाऊस दुरून पाहायचा नसतो, खरंच पाऊस दुरून पाहायचा नसतो. एकदा उंगलीत मिटून घेताना तिच्या गालावरून ओघळताना, एकदा तिच्या गालावरून ओघळताना ओठांनी टिपायचा असतो, ओठांनी टिपायचा असतो. खरंच पाऊस दुरून पाहायचा नसतो, ओंजळीत अलगद मिटून घ्यायचा असतो, टिपून घ्यायचा असतो. धन्यवाद.
नमस्कार, मी गौरी माफीदार. तुम्हाला पाऊस व्हावंसं वाटतं का हो? मला तर खूप वाटतं. ऐकवते कसं वाटतं ते. मला ना एकदा पावसाची सर व्हायचंय, मला ना एकदा पावसाची सर व्हायचंय आणि मुक्त बरसून मातीच्या कुशीत रुजायचंय. हिरवागार टवटवीत करायचंय आसमंत, हिरवागार टवटवीत करायचंय आसमंत, कोमेजल्या वेलीवरही फुलवायचंय वसंत. धुवाधार बरसून घालायचाय खूप गोंधळ, धुवाधार बरसून घालायचाय खूप गोंधळ आणि रिमझिम रिमझिम पैंजण वाजवत व्हायचंय तितकंच सोजवळ. झाडाच्या खांद्यावर विसवायचंय मला, झाडाच्या खांद्यावर विसवायचंय मला, पानांवर पागोळ्या बनून वाहायचंय मला. ओले चिंब आठवणींचे निरोप साठलेत किती, ओले चिंब आठवणींचे निरोप साठलेत किती, सारे पोहोचवून त्या त्या मनी होईन मग मी रीती. नटखट मी, नटखट मी अन धाडसी भारी, नटखट मी अन धाडसी भारी, बिजलीचा चाबूक घेऊन करीन वाऱ्याची सवारी. टप टप तालावर लावेन तान, टप टप तालावर लावेन तान, पाऊस गाणं मग होईल छान. मध्ये छपरावरून घसरत जाताना, मध्ये छपरावरून घसरत जाताना हळूच खिडकीतूनच भिजवीन साऱ्यांना. चिमुकल्या हातांवर अलगद पहुडीन, चिमुकल्या हातांवर अलगद पहुडीन आणि खोटा पैसा घेऊन त्यांचा, खोटा पैसा घेऊन त्यांचा त्यांचं मडकं भरून देईन.
सरते शेवटी मातीच्या कुशीत शिरून, सरते शेवटी मातीच्या कुशीत शिरून, पदराखाली तिच्या जाईन अशी दडून, पदराखाली तिच्या जाईन अशी दडून, नवं रूप घेऊन मग अलगद बाहेर येईन, नवं रूप घेऊन मग अलगद बाहेर येईन आणि नव्या आयुष्याची पुन्हा एकदा नवी तान घेईन, पुन्हा एकदा नवी तान घेईन. धन्यवाद.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो. येता पावसाच्या सरी जीव ओला चिंब होतो. येता पावसाच्या सरी जीव ओला चिंब होतो. माझ्या अंगणी पाऊस फेर धरून नाचतो. माझ्या अंगणी पाऊस फेर धरून नाचतो. टप टप पाऊलात, टप टप पाऊलात पानातून खाली येतो. टप टप पाऊलात पानातून खाली येतो. वाऱ्यावरी हाले सर पाना फुलात डोलतो. वाऱ्यावरी हाले सर पाना फुलात डोलतो. झाडे वेली सवे खेळे, झाडे वेली सवे खेळे गुज कानात सांगतो. झाडे वेली सवे खेळे गुज कानात सांगतो. माझ्या अंगणी पाऊस फेर धरून नाचतो. देई मातीला सुवास, देई मातीला सुवास मन गाभारा भरतो. देई मातीला सुवास मन गाभारा भरतो. वृंदावनाच्या भोवती नक्षी टपोरी काढतो. वृंदावनाच्या भोवती नक्षी टपोरी काढतो. साचे पाणी अंगणात, साचे पाणी अंगणात ओठावरी गाणी देतो. साचे पाणी अंगणात ओठावरी गाणी देतो. माझ्या अंगणी पाऊस फेर धरून नाचतो. खळखळ पैंजणाचा, खळखळ पैंजणाचा ताल धरून नाचतो. खळखळ पैंजणाचा ताल धरून नाचतो. गड गड आवाजात, गड गड आवाजात उर भरोनी हसतो. गड गड आवाजात उर भरोनी हसतो. लख लख विजेची ही, लख लख विजेची ही कटी मेखला बांधतो. लख लख विजेची ही कटी मेखला बांधतो. माझ्या अंगणी पाऊस फेर धरोनी नाचतो. येता पावसाच्या सरी जीव ओला चिंब होतो. येता पावसाच्या सरी जीव ओला चिंब होतो. माझ्या अंगणी पाऊस फेर धरोनी नाचतो, फेर धरोनी नाचतो. धन्यवाद.
मी विलास कुलकर्णी. कवितेचं नाव आहे आभाळ माया. रिमझिमच्या संगीतानं, संततधार पावसानं बरसत आहे आभाळ माया. उधळत आहे धरतीची काया, दुथडी भरून वाहत आहे नदी नाला, झिरपत आहे इकडे तिकडे प्रेमाचा झरा, डोंगर माथ्यावरून उसळत आहे जोराचा धबधबा.
भिजूनी मजा घेत आहेत युवा, पोरी बाळी लेकरे खेळती झिम्मा. कोणी शोधून आडोसा पाहत आहेत मजा, लेकरे सोडती नौका, बालगोपाळांची मजाच मजा. इथे नाचा तिथे नाचा, आनंद उरी व साऱ्या आसमंतात भरला. कुठे धरणाचा दरवाजा उघडला तर कित्येकांच्या मनाची कवाडे खुली झाली. आभाळ माया धरणी मातेस बिलगली अन मायेचा महापूर आला. माणसा माणसाला पाना पानाला हुरूप आला. निसर्ग राजाला हिरवा हिरवा रूप आला. मनाला तनाला मोहर आला. बळीराजाचा घोर मिटला, तो पण मनातून सुखावला. धन्य धन्य ती आभाळ माया व ती धरणी माता. वर्षानुवर्षे तयात प्रेमाचा मायेचा धागा. असे दोघींमध्ये बरेच अंतर, पण धरणी मातेवर असे आभाळ मायाचे निरंतर छत्र. तशा अजून कविता आहेत, पण वेळ कमी म्हणून वाचत.